सो चला.
तू म्हणून लाईट गेली.
मी आलो म्हणून लाईट पण आली ना तो.
बघून लाईट गेली, मग तू ही लाईट घेऊन का फिरते?
आता तुम्ही दिसलं पाहिजे ना, एवढा लय काला आहे ना, यो यो दिसत नाही ना. त्याला थांबले काय?
नको येत जवळ.
स्वागत.
पोराला लवशील तू.
नाही नाही नाही, हाय हाय, थोडा वास.
24 घंटा भी केलं एकटी.
काय रे आजी, खरं आहे का? हा? दर्शनाला जा जा, दर्शनाला जा. स्टुडंट, तुम्ही कसला टीचर आहात? अच्छा, योगा.
पाहुण्यांना टाइम नसतो.
पण टायमाला पाहुणे आले पाहिजेत ना, या 7 वाजता जेवायला दिले.
वर्षातून एकदा पाहुणे येणार, मग त्यांना जेवण.
यांनी लय लाडू दिलेला ते, याला मी लाडू दे एक मोठा चल. लाडू.
ऑलरेडी लाडू झाले त्याला.
जेव्हा तू ब्लॉग बी काही नव्हता काढत तेव्हा तू इथं किती वेळ थांबा तू.
लाज ना बघ, अरे अरे, घरातच चालले. आणि चिल्लपाटी.
सबस्क्राईब करा याला आणि लाईक करा.
वॉट केतनदाच्या घरी. कुठला गाव रे? मला गावाच नाही समजलं. देवीचा पाडा. देवीच्या पाड्याला आपण डोंबिवलीला. हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. म्हणजे तुम्ही टायटल आणि थंबनेल तर बघितलंच असेल, आज आहे माघी गणेशोत्सव, म्हणजेच आज बऱ्याच ठिकाणी गणपतीचं आगमन होतं आणि आज पूजनसुद्धा आहे. सो आपल्याला खूप ठिकाणी इन्व्हिटेशन आहे. सो आता आपण जाणार आहोत सर्वकडे. सो पटापट निघूया आणि भेटूया पुढे. माघी गणेशोत्सवाचा पहिला दर्शन घ्यायला आले आपण प्रतीकच्या घरा. स्वॅप कुठं आहे? ते बाहेरच थांबले काही जेवाची. बरोबर बरोबर. आणि पहिला दर्शन घ्या मंडळी, मस्त वेगळी गणपतीचा. आजच्या दिवसाचा पहिला गणपती आपला. गणपती बाप्पा मोरया. दर्शन घेऊन भेटूया आपण पुढे. चला आता बोल, कुठं जाऊ पुढे का बसले बघ. आणि आमच्या वडोलचे भाऊजी, वडोलचे जावई भाऊजी, खाला ना जेवण पण झाला का?
ओके, एक नंबर.
हे जावयाला सोय करा व्यवस्थित.
शाकाहारी आहे ना?
हा, शाकाहारी आहे भाऊजी, माहिती आहे का शाकाहारीला?
शाकाहारी आपण.
भाऊजी शाकाहारीच आहे ना. आता आपण चाललो दर्शनाला. तुम्ही सकाळी दर्शन घेतलं आपण आपल्या गावातच आणि आता मी चाललो भिवंडीमधील दापोड्याला दर्शनाला. आणि आपल्यासोबत आहेत निखिल भाऊ, इकडे आहेत विकास भाऊ आणि इकडे आपली नायरा. नायराला आताच पहिला नंबर आले, कॉंग्रॅच्युलेशन. कशात पहिला नंबर आला तुझा? डान्समध्ये. पार्टी बिटी आहे का नाही? काही पार्टी नाही? कधीच नाही? दे ना पार्टी. आणि मग पुढच्या वेळी परत येईल पार्टी, दिला नंबर तुझा तेव्हा देशील. काय देशील? काहीतरी. सो अशी सगळी मंडळी घेऊन आपण चाललेलो आहोत दापोड्याला आणि आता भेटूया आपण दापोड्याला दर्शन घेऊनच. आणि आता आम्ही, तुम्ही रोड बघत असाल, कुठला दापोड्याचा रोड आला नवीन, तो आम्ही इकडं आतमधून गाडी टाकले, कारण तिकडे खूप ट्रॅफिक आहे गणपती असल्यामुळे. सो आता ओलीतून आम्ही चाललेलो आहोत दापोड्याला, तर भेटूया आपण पुढे. चला. स्वागताला थांबले काय?
नको येत जवळ.
स्वागत.
पोराला लवशील तू.
नाही नाही नाही, हाय हाय, थोडा वाजता.
थोडासा आहे ना.
थोडा आहे ना. आणि काय रे भाऊ, सकाळ झाली का? आवरी पावडर लावून आले?
अरे भाई, गोराच तेवढा आहे मी.
अरे अरे, आणि पण आता दर्शन घेतो आपण आलेलो दापोड्याला, तर दर्शन घेऊन भेटूया आपण.
तरी जा.
याला सांगला मोदक दे, तर यो पॅकिंगवाला मोदक म्हणजे कोणी खाल कसा काय?
यो फोडले ना त्यासाठी. आवरी मेहनत केले, आवरी मेहनत केले, एक तर उचलायलाच लागेल.
तो आता बोरला. यो काय आम्ही आणले ना उचलायला, घे उचल बघ. आम्ही माणूस मग त्यांच्याच मी अर्धा खालचे ना.
त्याच्या वाट्याचा उचलला, तुझ्या वाट्याचा
बाबा लाईट गेली, सगळा असत्य आहे सगळा.
आता घे, पण पाता खावायला लागेल.
घे रे घे, एक घे, घेता घे. कॅमेरा कसा घे, एका धंदा थंड आहे.
देतो ना पकडतो.
हा, असा थांब जोपर्यंत मोदक आहे ना असाच थांब, तेव्हा थंड दे. लाईट पण गेली मंडळी, काय याचा पाय अशुभ आहेत ना निखिलचं, म्हणून लाईट गेली.
बाबू मोदक खातो का रे?
भाई लाईट गेले यांच्या इकडं, त्याच्यामुळे आम्ही लाईट घेऊन आलो. सो चला, मी आलो म्हणून लाईट पण आली ना.
तुम्ही लाईट घेऊन ना, तुला म्हणून लाईट गेली.
भाई शुभ पाऊल आहात माझं, पाऊल पाऊल शुभात माझं.
हा व्हिडिओ चालू, तुम्हाला ब्लॉग मध्ये क्लिअर दिसला तर व्हिडिओ चालू असताना लाईट गेले.
म्हणजे तुला बघितला ब्लॉग मध्ये तेव्हा लाईट गेली. चला आता आम्ही येतो.
त्याला बघून लाईट गेली, मग तू ही लाईट घेऊन का फिरते?
आता तुम्ही दिसलं पाहिजे ना, यो लय काला आहे ना, यो यो दिसत नाही ना.
मी माझ्या माझ्या मी चमकतो ना, दिसेल कारण मी चमकतो, दिसेल मी चमकतो.
आता यो जर कारला तर दिसणार पण ना यो, म्हणून यो लावता ते चमकतो, काली मासा चमकतानाच. चला आता येऊ, भेटू लवकरच कुठेतरी कार्यक्रमाला.
पण तू घाई घाई तेवढा आलास ना, कारण आपल्या जावयाला घेऊन आलास.
मागच्या वर्षी पण काय गायचं झालं, त्यांना जावायला गेलं म्हणजे बोलता येत नाही, गप्प बसायला लागतं. <laughs> जावयाला म्हणजे गप्प बसायला लागतं. चला आता फुरसत मध्ये एक दिवस येऊ आपण. चला बाय बाय. चलो नाही राहू दे घे, राहू दे घे.
बाय बाय. लाईट दे आमची.
<laughs> तिकडे निघलो आणि आता आला सरवडी पाड्याला. का हसतं सनी भाऊच्या इथं प्रसाद घेतला. प्रसाद द्यायला तरी आला, म्हटलं घरी आहे का नाही.
सबस्क्राईब करा याला आणि लाईक करा.
बॉडी उतरली ना निखिल, सांगा मला गाडीन फोटो बंद झाला बोलतो.
अरे जिमला जात नाही ना आता जरा.
आणि आता त्यांच्या बाप्पांचं पण आपण दर्शन घेतलं. डेकोरेशन कोणी केला, तू नाही का? नक्की का घेतं क्रेडिट? कोण बघायला होता?
हा हो ना, मीच केले.
बघायला तरी होता आम्ही, कोणी घेतले काय रे निखिल, कोणी केले? सो आता भेटूया दर्शन करूनच. म्हणजे दोनच दर्शन करायला आम्ही निघलो होतो काहीतरी 3:30ला, म्हणजे पहिला आपल्या गावातला केला, नंतर फक्त दोन दर्शन करायला आम्ही 3:30ला निघलो होतो. आणि वाजलेत बघ इथे 8. आणि कुठं जास्त थांबलो नाही काय नाही, तरी पण 8. कारण हे ट्राफिक. आता हे ट्राफिकमध्ये हे बघा, हे कटाळलेले चेहरे बघा तुम्ही, काय करतात बिचारा. ट्राफिक एवढे लागले ना म्हणजे भिवंडी खरंच ट्राफिक. पहिले तरी खड्डे होते, रस्ते तरी व्यवस्थित झाले, आता ट्राफिकचा इश्यू येतोय. स्वतः बघूया, भेटूया ट्राफिक क्लिअर झाल्यावरच. आता आलेलो होता आपण आटायला आणि असा काहीसा गणपतीचं दर्शन घ्या तुम्ही आटायचं. अनिलदा बाहेर आहे, त्याला दाखवता. आणि ही सगळी आपली मंडळी इकडे होती. हे अनिलदा, पप्पा बिझी आहे त्यांचा, बऱ्याच बाटल्या उचलायला घेतल्या. तर अनिलदाच्या इथं आपण आलेलो आहे गणपतीला. स्वतः घेऊया आपण दर्शन आणि भेटूया पुढे. आपला छोटा सबस्क्रायबर बघतो का रे, लाजले तो. तुला काय घेऊन आला तो इथं?
आदेश पाटील आमच्याकडे आलाय मग.
तुमच्याकडे आलोय मग आता बोल.
सांग कोण आलं सांगा ना.
<laughs> आदावत झाली त्याची आता. अरे इकडे दादासा वगैरे पण बसलेले आहेत आपले मंडळी. लाजला तो. आता आपण आलो आहोत पिशाला, भिवंडीमध्ये तिथे ते, पण ते टिटवाल्यापासून पुढे यायला लागतं, त्याच्यामुळे पिशाला आलो आपण राहुल भाऊच्या इथं. काय दीपेश?
कुर्ता खूप छान आहे. छानच आहे ना.
परत चमकी आहे चमकी.
चॉईस वाला आहे ना.
भाऊने दिले मोदक. काय मोदक आहे म्हटलं, पेढा दिलाय. दीपेश दर्शन बिर्शन घे ना. काय तू काय बोलायला आले का इथं? हा देवा चांगली बायको भेटून दीपेशला लगीन करायचा यार एक या वर्षान. कुठली पोरं असेल तर कमेंट करून सांगा. दीपेश भाऊ कामाधंद्याला मस्त चांगल्या ठिकाणी आहे, पगार पण चांगला आहे. <laughs> कोणी पोर असेल तर कमेंट करून सांगा. शेवटचं दर्शन घ्यायला आम्ही पत्या भाऊच्या घरी. बघा एकवीरा आईचा मस्त आपला कोली लुक आहे बाप्पांचा. आणि इकडे एकवीरा आई आहे आणि इकडे प्रथमेशची फॅमिली सुद्धा आहे, ती तुम्ही बघू शकता. आता कोण काय लागतं मला माहिती नाही.
मामी, प्रथमेशची मामी.
तर तुम्ही कोण प्रथमेशच्या?
नाही, मी मम्मी.
अच्छा मम्मी का?
मी वहिनी. हॅलो, मी मावशी.
तो अशी सगळी मावशी काय इथं होती ना? शिटकाचं काय फिरला? अरे शिटकाचं काय फिरला, इथं होता ना?
गणपती काम बी करायला लागतात एकट्याला.
अरे आता दिसले मला. सो अशी सगळी फॅमिली <laughs> प्रथमेशची, ती तुम्ही बघू शकता. आता अर्ध मला माहिती आहे, अर्ध मला माहिती नाही.
त्यांना सीट पाहिजे तर पाहिजे 500 द्या.
हा शीट नको, <laughs> शीटच नको तुमचा. अशी सगळी फॅमिली सुद्धा.
ही आधी डेंजर आहे, 24 घंटा बी केलं एकटी एकच.
कुठले काय रे आजी, खरंय का? हा हा
रेकॉर्ड रेकॉर्ड 72 घंट्याचा, 72 घंटा केला मी केलं होती
काय करत होते? हो रे मावशी, मावशी खरंय का?
72 घंटा
आई मावशी मामी काकी काहीतरी असेल.
नाही, 72 घंट्याचा रेकॉर्ड आहे, कोण तोडू शकत आहे. आता 73 घंट्याला पुढच्या गौरीना बोला आमच्या
काय आई बरोबर आहे का?
पुढच्या गौरीला 73 घंटा
सो अशी सगळ्यांची फॅमिलीची.
डेकोरेशन कसा केलं
हे टीव्हीला काय चालू आहे या?
तो लगीन तू आलता
आई बाई मागची तशी दिसतंय कोणतरी आई ही मागची तशी दिसत. सो अशी सगळी फॅमिली होती मंडळी. प्रथमेश भाऊजी कसा मी केलेला आहे ना, दाखवलं ना.
डेकोरेशन कसा आहे? नाही, मी नाही केले तो.
हा
हो, तू काही दोन बल्ब लावले ते एवढीच वरती जास्त मी नाही लावले आणि बल्ब बल्ब काय काय हाल यार.
सुंदर आहे मंडळी आपल्या कोल्यांची एकवीर आई आणि तसंच कोली.
रात्री 2 वाजता गेलो गजरा आला मी.
काय आणला?
गजरा 2 वाजता रात्री.
गजरा आणला ना. तुझा काय सांगतो रे?
अरे काय खोटा दाबतय, सगळा मिनी केले तो. 2 वाजता दुपारचे उठतोय.
आणि मंडळी, रात्रीचे वाजलेत 1 आणि इथे आता प्रथमेश आले त्या टॅरिसवर. पहिली सुरुवात <coughs> यांना तुम्ही आपल्या पालखीच्या ब्लॉगमध्ये बघत असेल. बेकार कुक आहे मस्त. इकडं इकडे ही बघा, ही मंडळी आहे. मस्त मोमोज घेतले <coughs> बनवायला, खोकला झाले. इकडं <coughs> बर्गर आहे. हा यो बेन आहे काय? याने काय फक्त सॉस काढले बाहेर. इकडे तर पाववाला तर बेकार आहात, पाववाला डेंजर दिसतात मला. अमन बेकरीवाला काय? बर्गर आहेत, मोमोज आहेत. स्वतः भेटूया आपण खाऊनच. चला, हा यो राहिला घ्यायचा, यो राहिला घ्यायचं. घे कल्पेश, कल्पेश जोडी राहिले घ्यायची. घ्या चला, आता पटापट खाऊन घेतो. म्हणते म्हणजे सकाळी सकाळी उठलो आणि यो बघा, अय प्रयाग, प्रयाग तेव्हा आणचं खायला ना त्याला ना बाबू. हाय बाबू, अरे इकडं, अरे इकडं घे, घे पकड मोबाईल, घे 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 घे. चला बाय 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 बाय. जा दर्शनाला, जा जा दर्शनाला जा. आता आजच्या दिवसातला पहिला दर्शन घ्यायला आलो आपण गावातच आपल्या वडवलीला अरुण दादाच्या इथे. आणि मस्त मोराचा डेकोरेशन आहे. मंथन, ह्यो काय प्रकार आहे? काय 21 56 बघ तो प्रकार आहे काय?
काल देवाला स्वीट होते, आज जरा तिखट थोडं.
ह्यो काय प्रकार आहे?
56.
56 मला माहिती ना, मी गणित आपलं चांगलं आहे ना, लगेच 56 घे 4-5 वाटे चल.
गिनीत का गाईस, तुम्हाला माहिती आहे का एक गोष्ट सांगू का?
काय? काहीच नाही, काहीच गोष्ट नाही. यांच्या आता मंडळी दर्शन करून भेटू आपण.
मी बोललेलो माऊलीच्या ब्लॉग मध्ये, पण यांनी चौकट केला.
आणि इकडं मंडळी बसलेले आपले, आपले घरचे मंडळी सगळे बसलेले इकडं.
सर्व घरचीच.
मंथन
आदेश पाटील आमचे आजोबा आहेत, तरी सर्वांनी त्यांना फॉलो करा, लाईक करा, शेअर करा.
मग काय, मग आजोबाचा काय इथं विषय होता?
आजोबा आहेत ना आमचे, माझे आजोबा आहेत असं.
फॉलो का लाईक करत आहे.
तुम्हाला का तुम्ही
पण तुम्ही दादा बोला ना, ते नाता काही पण असो.
त्याला पोरगी भेटणार आहे अजून चांगली.
हा अजून लगीन व्हायचं आहे, अजून कौला आहे मी. काय
आता माझी स्टुडंट कुंभमेळ्याला आताच जाऊन आले.
स्टुडंट? तुम्ही कसल्या टीचर आहात?
हो, योगा टीचर.
योगा विसरलो विसरलो.
अच्छा योगा योगा, हा हा. मला वाटलं कुठल्या शाळेत गेलं काय.
दोन पोरी आहेत ना माझ्या
थांब ना, लगेच काय कॅमेरा फिरवतोय, लगेच
मग तुम्ही पण चालला ना
शाळेत.
फिरवलं पाहिजे का?
प्रयागराजला?
मग लवकरच त्यांची इच्छा असेल तर आताच.
जाऊन या, जाऊन या. त्या गर्दीचा लाभ तुम्ही पण घ्या, धक्काबुक्कीचा.
गाईज, तुम्हाला एक गोष्ट माहित आहे?
<laughs> आपण आलो केतनदाच्या घरी. कुठल्या गावावर? मला गावाच नाही समजलं.
देवीचा पाडा.
देवीचा पाडा. देवीच्या पाड्याला आपण आलो डोंबिवलीला दर्शन घ्यायला. बघा सुंदर गणपतीचं डेकोरेशन वगैरे आहे. घड्याळवरतीच म्हणजे लगेच टाइम बघा किती वाजला असा. या आता किती, मग आता किती दिवसात आपला दिवस आहे ना, म्हणून घाई घाई ना आलो बरोबर खंपन देतो बरोबर.
वाजले 2:30. 2:30. आज संध्याकाळी विसर्जन.
त्याच्यामुळे आता घेऊया दर्शन मंडळी आणि भेटूया पुढे. सो केतन दादांच्या आपल्याला बसलेलो आणि मला इथे आवडलेली गोष्ट तुम्हाला दाखवतो. एकवीरेचा मस्तपैकी त्यांनी ना एक मस्त फ्रेम आहे, फ्रेम नाही म्हणता येणार ती, ती अशी 3D type आहे, ते खूप भारी वाटते आणि ती मला आवडली म्हणून म्हटलं तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवायचं. आणि आमच्या बऱ्याचशा गोष्टी झाल्या चर्चा वगैरे. आणि आता मी इथून निरोप घेतो. सो चला भेटूया आता आपण लवकरच कुठेतरी पुढच्या. आपण काय भेटतो आपल्या भेटीगाठी म्हणजे दर एक हप्त्यानंतर एक भेट आहेच आमची कुठं ना कुठं अचानकपणे.
परत कार्यक्रमात भेटी होतच राहतात.
सो त्यात काही शंका नाही. सो भेटूया लवकरच, चलो. सो मंडळी आता आलो आम्ही आटाईला. यांना तर तुम्ही ओळखतच असाल, दर्याची नाकवीन आणि फूड ब्लॉगिंग आपण मागच्या ब्लॉगमध्ये पण यांना बघितलं असेल. आणि यांच्याकडे आलो आणि जो गणपती बाप्पाचं दर्शन तर आपण घेतलं. आणि डेकोरेशनच्या आधी मी तुमचे व्हिडिओ बघितले कुठले राईमधले, तर तसंच काही डोक्यात राहिला काय फक्त रोज ते राई बघून बघून म्हटलं गणपतीला पण राई बनवायची असा, म्हणून गावाकडची वाईस मंडळी आम्ही बनवलेली आहे. आणि सुंदर डेकोरेशन वाटतं ते सोपं, पण ते बनवायला त्यांनाच माहिती किती मेहनत केली असेल. पेंटा बिंटा कुठले आणला पण?
घरातल्या शेतातले.
ते काढलं की भाडे सोडायचे, एक दोन भात तांदूळ मिळतील त्याचं.
आमच्या ह्याच्यातून एक गोण निघल.
मग बघ ना, त्याला भात आहे.
आता काय आपल्या शेतीचा एवढं नॉलेज नाही मंडळी, ज्याला असेल तरी सांगा आहे का फसवता नाही, मला मला नाही माहिती, फसवत असेल तर कमेंट करून सांगा. सो असं सगळं आता भेटूया आपण दर्शन घेऊन. मंडळी फूड ब्लॉगर इकडे बघा, इकडे बघा, फूड ब्लॉगर दर्याच्या नाकवींच्या इकडे आलो आणि जेवण नाही केलं. वाजलेत बघा किती, 7:30 आणि एवढं लवकर जेवायला वाढले. कुठला जेवायचा टाइम येऊ?
पाहुण्यांना टाइम नसतो.
पण टायमाला पाहुणे आले पाहिजेत ना, या 7 वाजता जेवायला दिले.
वर्षातून एकदा पाहुणे येणार, मग त्यांना जेवल्याशिवाय कसं काय पाठवायचं?
वर्षातून कुठं आता आपला कोलॅबरेशनचा ब्लॉग झाले, मला वाटतं मग मॅक्स टू मॅक्स 3-4 महिने झाले असतील.
आपल्याला नाही बोलत मी, गणपतीला आलेल्या पाहुण्यांचं बोलते.
अच्छा गणपतीला.
हा.
आणि फूड ब्लॉगर तर भरपूर आहेत अजून. हे बघा इकडे राईस बीस आहे, पण आता मी 7:30ला कुठे एवढा जाऊ, त्याच्यामुळे थोडासा घेतले मान म्हणून.
बिर्याणी देऊ, फ्राईड राईस
बिर्याणी आहे, फ्राईड राईस, एवढं प्रकार. आता वाटतं फूड ब्लॉगरकडे आलोय मी. हा स्वतः यांना तर माहिती आहे, तुम्ही नसेल माहिती तर दर्याच्या नाकवीन हा यूट्यूबला चॅनल, तिकडे तुम्ही सबस्क्राईब करू शकता.
माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, लाईक करा.
मग तुमच्याच चॅनलला दर्याच्या नाकवीन या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि फूड लवर असेल त्यांनी तर पहिले करा, तुम्हाला सगळ्या रेसिपी भेटतील. हे घ्या, तुम्ही चालू करू शकता. हे घ्या, माझी वाट नका बघू. आणि इकडे ध्रुव भेटले, भाऊ भेटले आणि भाऊ पण आहे. भाऊ इकडे बघ, मला कंपनी द्यायला आलेले आहेत. स्वतः भेटूया आपण जेवणच. आलेलो आहोत कुठल्या गावावर, गावाचं नावच नाही मला, गुरवली, गुरवली टिटवाळ्यामध्येच आहे. आणि आलेलो आहोत आपण बबल्या म्हणजेच निशिकांत दलवी यांच्या घरी. तुम्ही बऱ्याचशा ब्लॉगमध्ये बघितलं असेल, सचिन तेंडुलकर फॅन फॉलोवर आहे तो. आणि आलेलो आहोत आणि बाप्पा आणि सुंदर आहे, छोटीशी मूर्ती आहे पण क्यूट वाटते मंडळी. आणि आता भेटूया आपण दर्शन घेऊन. आणि त्यांच्या घरचे पण आहे तिकडे, आई वगैरे. आई बघते का ब्लॉग?
बघते ना.
आई आई लाजली, पण आईचा लाजणं बघ, आई अरे घरातच चाललं. आणि चिल्लपाटी, तू बघत नाही ना माझे ब्लॉग? तू मेकअप नाही केला, आता ना मी घेणार, कट करेल तुला, त्याला नाही घेणार पडला काय. हे कुठं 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 कुठं?
ये.
आणि ही सुद्धा मंडळी आहे अशी सगळी. आपल्या कुर्ताच घालशील का रोज तू आता? आजच्या दिवसाचं शेवटचं दर्शन आलो होतो आपण. लगे केसा नीट, वा तू तर आता काय नीट करायला काय केसा
केसा नीट.
काही विषयच नाही
काय ना काय विषयच नाही. आता लगीन जमला सगळा झाला, आता काहीच केसा मग काय आता केसा नीट करून काय.
मग काय झाला, मग काय कसं पण राहायचं.
आणि आता यांच्याकडे आपण आलो दर्शनाला. गणपती बाप्पाचा पेटा बिटा काय मस्त लावले हा, पण बाकी सजवला कोणी?
आहेत आमचे मित्र.
कोण तुम्ही नाही ना सजवला?
मी नाही सजवला.
मग कोण? तुम्ही पण नाही का? मग मला बोलवता ना, मी नाही सजवला असता ना.
बंधू आहेत आपले, बंधू आहेत आपले, त्यांनी सजवले.
मस्त सजवले का रे बाबा?
नाव रिव्हील नाही करू शकत सध्या. नाही नाही, गुपित आहे.
फेमस होतील 0 मिनिटात.
अरे बस का भाऊ. सो असा मस्तपैकी डेकोरेशन केलंय. डोडो तू काय इथं
बाब्या.
तो घरात
आताच्या घरी घालून उभी काय राहिले?
बाब्या.
घरचा पाहुणा आहे.
मग घरचा पाहुणा मग सोय
घरचा पाहुणा
पाय घरचा माणूस, घरचा
कर की, मग काही सोय कर.
काय सोय पाहिजे बोल. चल जेवायला.
तो मोठा मोदक दे त्याला.
चल जेवायला.
अरे जेवायला नको मला हा.
मोठा मोदक दे त्याला तो.
लाडू लाडू तुला वरोली लाडू लय देतात आमच्या इकडे.
लाडू दे.
वरोली लय लाडू देतात.
यांनी लय लाडू दिलेला ते, याला बी लाडू दे एक मोठा. चल.
ऑलरेडी लाडू झाले, त्याला काय लाडू देऊ?
घे घे, हे लाडू दे त्याला.
मंडळी, आता भेटूया आपण दर्शन घेऊन. कुठला नाही, प्रसाद घेतला मी, प्रसाद घेतला.
लाडू.
अरे नुसतं लाडू झाले ना वरोली, वरोलवाले आहेत ना शेवटी मामूस वरोलचं ना.
जे तू सगळ्यांना देतो, तुला देतो, हे घे.
लाडू. सो मंडळी, आता भेटू दर्शन घेऊन. चला. त्याला यो पण दिसला ना दर्शन घेताना, यो दिसलेला दर्शन घेताना. यो काम आहे मला खरा सांग, गणपती शपथ घे ना, सांग तुम्ही दर्शन घेतला यांच्या घरचा? काल घेतला ना. म्हणजे आता आला फक्त डायरेक्ट आला, इथल्या एंट्री मारली मी, आतमध्ये बसल्या, डायरेक्ट जेवायला बसले. विषय म्हणजे दर्शन नाही घ्यायचं आणि जेवायचं ना घरात जायचं का? गणपती बाप्पा दर्शन घ्यायचं 5 मिनिटं, मग जेवायचं, तेव्हा महाप्रसादाचा लाभ भेटेल तुला. नाही तो जेवण झाला, यो प्रसाद थोडी झाला. नेमकेच गावला. तुम्हाला नाही घेऊ, पोराला घेऊ, सगळं येतील. ऐ.
बाय कर मामाला, बाय कर.
मोबाईल बंद कर.
बाय कर मामाला. मोबाईल
बाबा बाबा बाबा, घे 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 घे. चुकी झाली माझी. मंडळी, आता शेवटचं दर्शन घेऊन मी चाललेलो आहे. आणि हे काय पबजी गेलता का रे?
मित्रा, लवकर चालला तू आज?
लवकर म्हणजे आता तुम्ही भजना ढोलक्या नाही आणल्या, काही नाही आणल्या, मग काय करू?
अरे चुकीचं आहे भाई, नाही.
हा नाही, यो काय ना डोडोला घेऊन जाल मी.
भेटला एकटाच असला पण.
हो.
स्कूटीवर एकटाच जा, कोणाला घेऊ घेऊ नको, नाही तर वाट लागेल, लक्षात ठेव.
भूताला म्हणजे असा.
अरे बाबा, 11 वाजले, असा करते इतक्या वर्षाचा.
अरे मला अजून दोन ब्लॉग एडिट करायचा. किती? दोन.
मला एवढाच सांगायचे, जेव्हा तू ब्लॉग बी काही नव्हता काढत तेव्हा तू इथं किती वेळ थांबा तू?
मग आता पण मी थांबायच्या हिशोबानेच लेट आलो ना, पण आता तुम्ही ढोलकीचा बंद.
तू माहोल बनवलाच नाही यावेळी, जाऊ दे, मी काहीच बोलू शकत नाही आता.
आता मोठा आला, सेलिब्रिटी आला, असं काही बोलायचं आहे का?
सेलिब्रिटी झाला.
असा काहीच नाही आहे. इथं दीड घंटा बसले मी कधीपासून, अजून किती टाइम पाहिजे?
अरे अर्धा तास झाला तुला येऊन.
तेजा भाऊचा लगीन आहे. तेजा भाऊ काय आहे, पट्ट का तुम्हाला? तो किलबिल परिवाराचा माणूस दिसतो का? हे बघा मंडळी, किलबिल परिवार डोडो. हे बघा, तो डोडो, तो किलबिल परिवारांचा वाटतं. कुठल्या अँगलने वाटतं किलबिल परिवार? डोडो इकडे बघ जरा, तो ला किलबिल परिवार मधला वाटतं. सो मंडळी, आत्ताच घरी आलो आणि वाजलेत रात्रीचे 12:30. आणि आजचा ब्लॉग तर आणि कालचा ब्लॉग मिळून मी आजचा ब्लॉग बनवलाय, कारण काल एडिटिंग करायला टाईमच भेटला नाही. त्याच्यामुळे मग तो ब्लॉग आजच्या ब्लॉगमध्ये कोण असं 2 दिवसाचा ब्लॉग मी एकत्र केला आणि खूप सारे दर्शन केलं. तुम्हाला आजचा ब्लॉग खूप आवडला असेल if any reason like करा आणि आपला ब्लॉग आवडला असेल तर शेअरसुद्धा करा. आणि कसा वाटला ब्लॉग हे कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बाय बाय.